शरीर आरोग्य उत्तम राहण्यासाठी प्रातःकाळी सूर्योदयाच्या आधी उठावे. नियमित व्यायाम, मॉर्निंग वॉक व योगासने करणे लाभदायक आहे. सकाळची कामे नियमित व वेळेवर केली पाहिजेत. दररोज आंघोळ केल्याने तन व मन स्वच्छ राहते. पौष्टिक व संतुलित आहार घ्यावा. दररोजच्या आहारात फळे व हिरव्या पालेभाज्या हव्यात. दोन वेळच्या जेवणात साधारण सात ते आठ तासांचा अवधी ठेवला पाहिजे. जेवण केल्यानंतर साधारण दोन तासांनी झोपावे. दररोज दहा ते बारा ग्लास पाणी सेवन केले पाहिजे. जास्त शर्करायुक्त व क्षारयुक्त पदार्थांचे सेवन टाळावे. धूम्रपान, दारू, चटपटीत पदार्थ व फास्ट फूड यांच्यापासून दूर राहावे. आठवड्यातून एक दिवस उपवास ठेवावा, त्याने पचनक्रियेस आराम मिळतो. आपल्या दिनचर्येत शारीरिक श्रम असावेत, त्याने उच्च रक्तदाब, मधुमेह, ॲसिडिटी, अनिद्रा, कॅन्सर व हृदयरोगांपासून स्वतःला वाचवू शकाल. कामाच्या व्यापातून आपल्या परिवारासाठी वेळ काढावा. कामासोबत शरीराला आरामाची देखील गरज असते. भरपूर झोप घ्या. रात्री आठ ते दहा तास झोप आवश्यक आहे. नियमित शरीराची तपासणी करून डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्यावा. आता मानसिक आरोग्य उत्तम राहण्यासाठी काही नियम पाहूयात. व्यायाम, काम व आराम यांच्यात समन्वय साधावा. जीवन ही परमेश्वराने दिलेली एक देणगी आहे. प्रातःकाळी परमेश्वराचे मनापासून स्मरण चिंतन करा. मनात नेहमी सकारात्मक विचार आणा. प्रसन्नचित्त राहणे हा मानवाचा जन्मसिद्ध हक्क आहे. दिवा स्वप्न आत्मविश्वास वाढवतात. फावल्या वेळात सुमधुर संगीत ऐका. रडणे हे देखील आरोग्यवर्धक टॉनिक आहे. रडण्याने मन मोकळे होते.